दोन जून पासून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी सहकुटुंब बसलेलं आहे. आमची कोणतीही आजपर्यंत दखल घेतली दखल घेण्यात आली नाही. आता आम्ही हे आंदोलन अ, आमरण उपोषण याच्यामध्ये कन्वर्ट करण्याचा विचार करतोय. एक दोन आज किंवा उद्या जर नाही सकारात्मक कोणताही निर्णय घेण्यात आला तर परवापासून आम्ही आमरण उपोषण करणार आहे. त्याच्यासाठी आमचे सर्व कुटुंबीय पण आम्ही या ठिकाणी घेऊन बसणार आहे. तर समाज कल्याणचे जे अधिकारी किंवा कार्यालयातले जे अ, मंडळ आहेत त्यांचं आमच्या आंदोलनाकडे कोणतंही सिरियस म्हणून लक्ष नाही आहे आणि त्यांचं कोणतंही आमचं काम, अ, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा हेतू दिसत नाही. या असं आजपर्यंत झालेलं आहे. आम्ही आता आमरण उपोषणासाठी बसणार आहे. हा पहिल्या दिवशी नुसतं फक्त एक पत्र दिलं, पण त्या पत्राचा कोणताही अ, उपयोग नाही. कारण मुळात काय आहे की यांनी यांच्याकडे सगळे प्रस्ताव दाखल आहेत. यांनी फक्त आयुक्त कार्यालयाकडे बजेटची मागणी करायची आहे आणि जे काय बेकायदेशीर गोष्टी. दोन जून पासून या ठिकाणी आम्ही दोन जून पासून आम्ही या ठिकाणी अ, सहकुटुंब धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे. आज आठवा दिवस आहे. याचे आम्ही जे एक ते दहा मुद्द्याची मागणी केली होती, निवेदन दिलं होतं, तर त्यानुसार कोणतीही कारवाई झाली नाही. पहिल्या दिवशी फक्त आम्हाला एक पत्र देण्यात आलं की अ, तुमच्या कारवाईचा विचार करतोय आणि तुमची जी मागणी आहेत त्या पूर्ण करण्यात येतील. नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. आणि त्यांना माहित आहे की प्रत्येक याच्या मुद्द्यामध्ये जर कोल्हापर्यंत गेलं तर हे अधिकारी. आम्ही आता विचार करतोय की शुक्रवारी आम्ही या ठिकाणी सगळ्यांचा विचार घेणार आहे. एक मिनिट हा.